अशोकराव चव्हाण साहेब हे आमचे काँग्रेसचे नेते आहे. आतापर्यंत मी वृत्त म्हणजे टी व्हीवर वगैरे कुठल्याही प्रकारची बातमी ऐकली नाही. आपल्या वतीनं ते मला माहीत होऊन राहिलं आणि आता काही का कार्यकर्त्यांचे मला फोनसुद्धा येऊन राहिलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अशोक चव्हाण साहेब कुठं गेले, काय गेले, कुठं कसा राजीनामा दिला ह्याविषयी मला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही. गोष्ट राहिली माझ्या येण्याजाण्याची, काही वृत्तवाहिन्यांनी आपणच सांगून राहिले की आपलंसुद्धा नाव त्यामध्ये जोडल्या गेलेलं. मी सर्व कार्यकर्त्यांना मी हे आव्हान करतो की मला ज्या काँग्रेस पक्षानं मोठं केलं, ज्या काँग्रेसच्यामुळे मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव मिळालं, त्या काँग त्या काँग्रेसला मी कधी सोडणार नाही. मी त्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोडणार नाही, काँग्रेसच्या नेत्यांना सोडणार नाही. मी सदैव काँग्रेसच्या नेत्यासोबत राहणार आहो, काँग्रेस पक्षाच्या छोट सर्व कार्यकर्त्यांसोबत राहणार आहो, काँग्रेस पक्षासोबत राहणार आहो, नेहमी आहो, राहीन आणि ह्यानंतरसुद्धा काँग्रेस पक्षाचा मी काम करणार आहो. काँग्रेस पक्षाच्याच सिम्बॉलवर पुढची निवडणूकसुद्धा लढणार आहो, हे ह्या प्रसंगी मी सांगू इच्छितो.